मित्रांनो, भारताने जिंकलेल्या 4 विश्वचषक विजयातील समान दुवा म्हणजे यातील प्रत्येक वेळी भारताने घेतलेले सामन्याला कलाटणी देणारे अप्रतिम झेल. 1983 असो, 2007 असो, 2024 असो आणि आता 2025 असो, अशा चारही विश्वचषक विजयातील सामन्याला कलाटणी देणाऱ्या अप्रतिम झेलाविषयीची माहिती आपण आज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि तुमचा आवडता झेल कोणता ते आम्हाला कमेंट करून सांगा. 1983 विश्वकप फायनल, कपिल देव यांनी घेतलेला विव रिचर्ड्सचा झेल. भारताचा डाव अवघ्या 183 धावांवर संपुष्टात आल्यानंतर विंडीजचा विव रिचर्ड्स अक्षरशः तुटून पडत होता. याच जोशात रिचर्ड्सने मदन लालच्या गोलंदाजीवर आक्रमक फुल फटका मारला, जो मिडविकेट सीमारेषेकडे उंच उडाला. कपिल देवने यावेळी क्षणाचाही वेळ न दवडता वेगाने मागे धाव घेत खांद्यावरून मागे पाहत अप्रतिम झेल टिपला. रिचर्ड्स बाद झाला आणि सामन्यालाच कलाटणी मिळाली आणि भारताने विश्वचषकावर पहिल्यांदा आपले नाव कोरले. 2007 T20 world cup final, श्रीशांतकडून मिसबाह उल हकचा झेल. 2007 साली झालेल्या पहिल्या वहिल्या T20 विश्वचषक फायनलमध्ये पाकिस्तानला विजयासाठी शेवटच्या 4 चेंडूंमध्ये 6 धावांची गरज होती आणि मिसबाह उल हक फलंदाजी करत होता. मिसबाहने जोगिंदर शर्माच्या गोलंदाजीवर स्कूप फटका मारण्याचा प्रयत्न केला. चेंडू हवेत उंच उडाला आणि षटकार तर नव्हे ना या चिंतेने सर्व भारतीय चाहत्यांना धक्का बसला. पण सुदैवाने चेंडू आवाक्यात होता. शॉर्ट फाईन लेगवर उभा असलेल्या श्रीशांतने चेंडूवर लक्ष केंद्रित करत अप्रतिम झेल टिपला आणि भारताने पहिलाच T20 विश्वकप धोनीच्या नेतृत्वाखाली जिंकला. पुढचा सामना 2024 T20 world cup final, Suryakumar यादवकडून डेव्हिड मिलरचा झेल. आणखी एक तणावपूर्ण सामना. दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी शेवटच्या षटकात 16 धावांची आवश्यकता होती. हार्दिक पंड्याने डेव्हिड मिलरला एक वाईड फुल टॉस चेंडू टाकला, जो त्याने लाँग ऑफ सीमारेषेकडे जोरात टोलवला. चेंडू सीमे पलीकडे जाणार अशीच भीती होती. मात्र सीमारेषेवर उभ्या असलेल्या सूर्यकुमार यादवने धावत जाऊन सीमारेषेपासून काही इंच अंतरावर अप्रतिम झेल घेतला आणि सामन्याला येथेच कलाटणी मिळाली. भारताने अंतिमतः 7 धावांनी विजय प्राप्त केला. त्यानंतरचा सामना 2025 महिला one day world cup final, Amanjot कौरने टिपलेला लॉराचा झेल. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध लॉरा वोल्वार्डने धडाकेबाज शतक झळकावत भारताच्या गोटात अक्षरशः खळबळ उडवून दिली होती. वोल्वार्ड आणखी एक मोठे आक्रमण करण्याच्या तयारीत असल्याने सामन्याचे पारडे अजूनही समान होते. याच प्रयत्नात वोल्वार्डकडून दीप्ती शर्माच्या गोलंदाजीवर एक मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात नकळत चूक झाली, ज्यामुळे चेंडू डीप मिडविकेट सीमारेषेकडे गेला. अमनजोत कौर धावत पुढे आली. अनेक वेळा हातातून निसटूनही तिसऱ्या प्रयत्नात डाव्या हाताने तिने झेल पूर्ण केला आणि इथेच सामन्याला मोठी कलाटणी मिळाली. वोल्वार्ड बाद झाल्याने दिलासा मिळाला आणि पुढे भारताने आपले पहिले महिला विश्वचषक विजेतेपद पटकावले. कौरने या झेलाचे वर्णन माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण आणि अविस्मरणीय झेल असे केले होते. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.